राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती आणि मी दुबळा अर्चितुसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. बाळक बापाची ताटी रिगे आणि बापा तेची जेवू लागे, की तो संतोषलेनी वेगे मुखची गोड. तैसा मी जरी तुम्हा प्रती चावटी करीतसे बाळमती, तरी तुम्ही संतोषिजे ऐसी जाती प्रेमाची असे. आणि तेणे आपुलेपणाचे निमोहे तुम्ही संत घेतले असा बहुवे, म्हणून केलिये सलगीचा नोहे आभारू तुम्हा. हो तानयाचे लागता झटे तेणे अधिकची पाना फुटे, रोषे प्रेम दुणवटे पर्यंताचे. महाराज, आपला नववा अध्याय चालू आहे. या नवव्या अध्यायामध्ये ही तेरावी ओवी आहे, ज्याच्यामध्ये श्रोत्यांचं आणि माऊलींनी आपलं नातं निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, अनुबंध भावबंध निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये समोर बसलेले जे श्रोते आहेत, या श्रोत्यांमध्ये असलेला एक भाव स्वतःबद्दलचा हा देवत्वाकडे झुकू नये किंवा आपल्याला नको असलेलं मोठेपण त्यांच्या दृष्टीने प्राप्त होऊ नये, जेणेकरून ते आपल्यापासून दुरावू नयेत, लांब जाऊ नयेत, याच्यासाठी चार गोष्टींचा जो आध्यात्मिक मुक्तीचा जो विषय असतो तो माऊलींनी इथे स्वानुभवातून प्रगट केलेला आहे. प्रथम येते ती समीपता, सायुज्यता, समीपता, सलोकता आणि स्वरूपता. हा जो आध्यात्मिक मुक्तीचा मार्ग जो असतो त्याप्रमाणे श्रोत्यांना आपलंसं करण्याचा सुद्धा मार्ग या सृष्टीतून त्यांना बाजूला करायचा आहे. बघा, तुमच्या समोर बसलेले ऐकणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्या ऐकणाऱ्या व्यक्तींचं मन, त्यांचं चित्त तुमच्या बोलण्याकडे कायम राहावं आणि त्यांनी आपापसात संवाद साधू नये किंवा माझ्या बाजूला बसलेला जो कोणी आहे तो किंवा माझ्या आसपास जे काही चर्चा चाललेली आहे ते या सगळंच्या सगळं संपूर्णपणे देहातून कानातून ते दुर्लक्षित केलं जावं. केवळ आणि केवळ मी आणि तो श्रोता, प्रत्येक श्रोता आणि माऊली या दोघांचा अनुबंध तयार व्हावा. प्रत्येकाला असं वाटावं या ठिकाणी मी एकटाच आहे आणि समोर माऊली बसलेले आहेत आणि माऊली मलाच फक्त सांगतायत. हा जो अनुबंध भाव आणि ही जी रचना आहे ही तयार होण्यासाठी प्रथम ती सायुज्यता म्हणजे त्या प्रकारचं रूप, ती योग्यता त्या देहामध्ये श्रवण करण्याची, श्रोता म्हणून श्रवण करण्याची जी पहिली योग्यता आहे ती त्याच्यात निर्माण व्हावी म्हणून केलेलं कौतुक आहे. कौतुक या टोकाचं आहे की तुम्ही प्रत्यक्ष शिवशंकराची मूर्त आहात. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, प्रत्यक्ष शिवशंकराची मूर्त आहात आणि मी तुमची दुबळा भक्ती करतोय म्हणून असा जरी मी भक्ती करत असाल तर माझ्या भक्तीने, याचं उदाहरण असं आहे, भगीरथाने अत्यंत कष्टाने कठोर तपस्येने प्रत्यक्ष गंगा या पृथ्वीतलावर आणली. या गंगेचा ओघ इतका होता की ज्या ओघामुळे ती प्रत्यक्ष पृथ्वीवर येऊन सुद्धा त्याचा कोणताही उपयोग झाला नसता. त्या प्रवाहामुळे संपूर्ण ही मनुष्य जाती वाहून गेली असती. तिचा वेग मंद करावा म्हणून प्रत्यक्ष भगवान शिवशंकरांनी तिला आपल्या मस्तकावर धारण केली ती गंगा. म्हणून म्हणतात की मी जरी किती असलो आणि मला जरी यातलं काही समजत असलं तरी मी प्रत्यक्ष भगवान शिवशंकर आहात. माझ्यावर असलेलं ते संकट किंवा मला असलेली झालेली उपरती ही आपण आपल्या मस्तकावर त्या गंगेसारखी धारण कराल. म्हणजे मी जे काही तुम्हाला सांगतोय ते ज्ञान आपण प्रत्यक्ष स्वतःच्या मस्तकावर धारण कराल, उचलून घ्याल आणि ते बुद्धीने स्वतःच्यात स्थिर कराल. इतकं मोठं मन माऊलींचं आहे की त्यांनी एक क्षुल्लक आणि प्रत्यक्ष शिवशंकराचं रूप म्हणून श्रोत्यांना हे दिलेलं आहे. आणि ते काय सांगताय, मला भगवान शिवशंकराचं रूप दिलंय म्हणजे मी प्रत्यक्ष तपस्वी या रूपामध्ये आहे आणि जे जे काही माऊली सांगणार आहेत ते मी शिरोधान मी स्वतःच्या मस्तकावर धारण करणार आहे, असं ज्ञान धारण त्यांनी करावं म्हणून श्रोत्यांना त्या रूपाची उपमा दिलेली आहे. बाळक बापाची ताटी रिगे आणि बापा तेची जीव लागे. बाळ लहान मुलगा आपल्या वडिलांच्या बाजूला बसलाय, जेवण जेवतोय आणि आपल्या ताटातला असलेला एक छोटासा घास हा वडिलांना भरवतोय. अनेक वेळेला वडील मुलाला भरवत आहेत, तसंच लहान मुलांनी सुद्धा तो घास घेतलाय, आपल्या वडिलांना भरवतोय आणि वडिलांनी आनंदाने तो घास आपल्या मुखात घेतलेला आहे. म्हणजे वडिलांना जेवता येत नाही का? तर वडिलांना जेवता येतं, ते प्रत्यक्ष वडील आहेत आणि मी बालक आहे, तुम्ही मला जन्म दिलेला आहात. ही जी भावना आहे ना, आपण श्रोते आहात आणि माझ्यातल्या वक्त्याला तुम्ही जन्माला घातलेलं आहे, माझ्यातलं वक्तृत्व हे तुम्ही जन्माला घातलेलं आहे.
तुमच्यामुळे, तुमच्या उत्तम श्रोतेपणामुळे माझ्यातलं वक्तृत्व हे जन्माला येतंय, मी तुमच्यासमोर हे ज्ञान प्रगट करू शकतो आहे. हा जो मोठेपणा आहे, ही जी त्यांची भावना आहे माऊलींची, याला प्रथम गेलेली सायुज्यता, योग्य त्या तऱ्हेने निर्माण केलेलं श्रोतेपणाचं मन, त्याच्यानंतर समीपता, सलोकता, या दोन गोष्टी त्यांच्या श्रोत्यांच्या जवळ जायचंय, त्यांच्यामध्ये सलोखा निर्माण करायचा आहे. ही जी गोष्ट आहे ती सलोखा निर्माण करण्याची जी गोष्ट आहे, ही माऊलींनी हे उदाहरण, हे नातं निर्माण केलंय. मी तुमचा लहान मुलगा आहे आणि मी जे ज्ञान भरवतोय ते नसेल चांगलं, मी तुम्हाला घास भरवणारा कोण, पण तुम्ही माझे वडील आहात. आणि लहान मुलगा ज्यावेळेला वडिलांना घास भरवतो त्यावेळेला ते आनंदाने त्यांचं तोंड त्या बाजूला करतात आणि तो घास त्यांचं तोंड त्या बाजूला करतात आणि तो घास खातात. त्याच्यात कोणताही मानपण नाही. ज्या वेळेला तो भरवायला मुलगा सुरुवात करतो त्या क्षणाला ते तोंड त्या बाजूला फिरतं. तसं मी सांगायला सुरुवात करता क्षणी आपण माझ्याकडे कान देऊन लक्ष देऊन ऐकताय की मी काय सांगतोय. सगळ्या लोकांच्यात बसल्या असताना चाललेली चर्चा, चाललेले विचार, नको त्या ऐकायला येणाऱ्या गोष्टी यांना सोडून तुम्ही मी काय सांगतोय ते ऐकण्यासाठी तुमचे कान आतुरतायत. ही तुम्ही मला वडिलांची लेकरावर असलेली माया आहे, त्या मायेप्रमाणे तुम्ही माझं ऐकून घेतात. फार सुंदर उदाहरण माऊलींनी दिलेलं आहे आणि या उदाहरणांतून माऊलींनी हा अनुबंध निर्माण केलेला आहे. तैसा मी तुम्हा प्रती चावटी करीत असे बाळमती, तरी तुम्ही संतोषी जे एसी जाते. तसंच मी तुमच्या या लहान बाळक्रीडा करतोय तुमच्याबरोबर आणि तुम्ही संतोष पाहून आनंदाने आपला लहान मुलगा जे करतोय त्याच्याबद्दलचा जो तुम्हाला संतोष होतो तसाच संतोष तुम्हाला होतोय आणि त्याप्रमाणे तुम्ही मी जे काही सांगतोय ते तुम्ही ऐकून घेतात. मी सांगित असलेलं जे ज्ञान आहे हे ज्ञान तुम्ही आनंदाने आत्मसात करत आहात. कसं? तर मी जे जे काही सांगीन ते ते एक लहान मुलगा सांगतोय, असू दे, सांगू दे, बोबडे बोलेत, असू दे, या पद्धतीने तुम्ही ऐकत आहात. स्वतःला इतकं खाली घेऊन गेलेले आहेत ना माऊली, की ज्या ठिकाणी श्रोत्याला आपण फार मोठे कोणतरी आहोत, आपण फार मोठं काहीतरी करतोय, आपण फार मोठं ऐकतोय, ते मन त्यांचं ती समीपता, सलोकता त्यांच्यात निर्माण करण्याचं काम माऊलींनी केलंय. एक उदाहरण दिले. आणि तेणे आपुलीपणाचे मोहे तुम्ही संत घेतले असा बहुवे, म्हणून केली सलगीचा नोहे आभारू तुम्ही. तुमच्या या संतपणामुळे मला आपलेपणा तुमच्यात निर्माण झालाय आणि त्या आपलेपणाच्या मोहामुळे मी सलगी करण्याचा हा प्रयत्न करतोय, तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतोय, तुमच्याशी अगदी मनापासून अगदी लगट करण्याचा प्रयत्न करतोय. लहान मुलगा जसा मांडीवर येऊन बसतो आणि काहीतरी करतो आणि तो जोही काही करतो त्या गोष्टीला त्याचे वडील आनंदाने ती गोष्ट त्याच्याबरोबर ती खेळत असतात. मग ते काहीही तो करत असू दे, त्याला ते मान्य असतं वडिलांना, ते त्याला जवळ घेतात, मायणी जवळ घेतात. कुठली गोष्ट असेल ती चुकीची असेल, तो काही आविर्भावामध्ये काही वेडावाकडा बोलला असेल किंवा असा दटावणीच्या स्वरात उभा राहिला असेल, तो दटावणीचा सूरसुद्धा तो हसत खेळत स्वतःच्या जवळ त्या लेकराला घेऊन बसतात. तो लहान मुलगा रागावला तरी जवळ घेऊन बसला जातो, लहान मुलगी रागावली तरी तिचा हट्ट पुरवण्यासाठी वडील आपल्या जवळ घेऊन बसतात. हा जो भाव आहे, हा जो भावबंध आहे, हा अनुबंध आहे, हा माऊली त्या श्रोत्यांमध्ये आणि स्वतःमध्ये तयार करतायत आणि आमच्यासारखा मूर्खांना हे सांगण्याचा प्रयत्न करतायत की श्रोते ज्या वेळेला तुमच्या समोर उपस्थित असतील त्यांच्यामुळे तुमचं वक्तेपणा टिकू नये हे लक्षात ठेवा. व्यासपीठावर तुम्ही बसलेला ते व्यासपीठ हे व्यासांचं आहे, तुम्ही जे सांगताय ते माऊलींचं ज्ञान आहे आणि या संपूर्ण सृष्टीमध्ये जे दुसऱ्याला देणं जातं ते देण्यासाठी समोरचा उपस्थित घेणारा असला पाहिजे. त्याच्यामुळे समोरचे असलेले श्रोते हे मोठे आहेत, तू मोठा नाही. ऐकणारे मोठे आहेत, वक्ता मोठा नाही. हे खाली जाण्याचं प्रत्येकाने खालीच गेलं पाहिजे आणि विनम्रता, स्वतःत असलेला कुठलाही अहंकार या क्षणाला नष्ट केला पाहिजे. यासाठी माऊलींनी मांडलेली उभी. सांगणाऱ्याला सुद्धा चक्रा चपराक आहे आणि ऐकणाऱ्याचं मोठेपण किती मोठं असावं, किती त्यांनी मोठेपणाने श्रोतेपणाने ते ऐकावं, हाही एक भाग आहे. विचार वेगवेगळे आहेत. तुम्ही जर सखोल जर त्याचा विचार केला तर या सगळ्या रूपाचं, या सगळ्या सृष्टीतल्या विचारांचं, ऐकणाऱ्यांचं आणि सांगणाऱ्यांचं कसं नातं असावं, कसा अनुबंध असावा, कसा भावबंध, म्हणून प्रत्येकाने सांगितलेलंच आवडतं असं नाही. तोच विषय, तेच शब्द, तीच ओवी, तोच भाव मांडणारा जर वेगवेगळा असेल, मांडणाऱ्याचं मत वेगवेगळं असेल, मांडणाऱ्याची रचना वेगवेगळी असेल, तरी उत्तमोत्तम रचना असणारे, उत्तमोत्तम सांगणारे याच्यापेक्षा कोणीतरी असा असतो की ज्यांनी सांगावं आणि मी ते ऐकत राहावं असं ज्या वेळेला वाटतं त्यावेळेला त्या श्रोत्याचं आणि त्या वक्त्याचं अनुबंधाचं, भावबंधाचं नातं निर्माण झालेलं असतं. दुसऱ्यांनी काहीही सांगितलं, कितीही त्याच्यापेक्षा चांगलं सांगितलं तरी त्याला ते ऐकायचं नसतं, कारण तो अनुबंध त्या वक्त्याशीच त्या श्रोत्याचा जोडलेला असतो, त्याला दुसऱ्याचं ऐकणं ऐकूच येत नाही. असा अनुबंध निर्माण व्हावा यासाठी कोणत्या प्रकारचा वक्ता असावा आणि कोणत्या प्रकारचा श्रोता असावा हे माऊलींनी या उदाहरणातनं सांगितलंय. अहो तानयाचे लागता झटे तेणे अधिकची पाना फुटे, रोषे प्रेम दुनवटे प्रिय. गाईला ढुशी दिली की अजून पाना फुटतो. वासरू ढुशी देतं गाईला आणि जास्त पाना फुटतो. जोपर्यंत ढुशी देत नाही तोपर्यंत गाय सुद्धा दूध सोडत नाही. ते प्रेम आहे. ते ढुशी देण्याचं जे रोष म्हणजे तो छोटासा का राग आहे त्या वासराचा, त्या रागाने जे त्या आचळाला ढुशी मारते तो राग त्या गाईला त्या आपल्या वासराकडून हवा आहे आणि त्याच्यामुळे त्या गाईचं त्या वासरावरचं प्रेम अधिक वाढतंय आणि त्या वाढलेल्या प्रेमापोटी गाय अजून दूध देते. त्याचप्रमाणे माऊली म्हणतात, त्याचप्रमाणे मी तुमच्यावर मध्ये मध्ये कधी रागावतोय, थोडंसं कठोर वागतोय, पण त्या कठोर वागण्यामुळे तुमच्यातलं प्रेम, माझ्यावरची माया ही द्विगुणित होतीये किंवा तुम्हाला त्या प्रेमाचं आणखीन बहराचं रूप तुमच्यामधनं बाहेर येतंय, तुम्ही अजून माझ्यावर प्रेम करताय. हे ते नातं आहे जे गाई आणि वासरामध्ये आहे. काय सुंदर उदाहरणं दिली तो माऊलींनी. किती सुंदर रचना आहे आणि किती सुंदर ते नातं तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय तो नीट विचार करा. एक नातं उलगडायचं आहे ना, ते ते माऊलींनीच उडग उलगडावं. तुम्हाला आम्हाला ते नातं उलगडणंच जमत नाही, कारण आपल्याकडे तेवढी शब्दसंपत्ती नाही. माऊली हे निर्माण करते, शब्द निर्माण करणारा, भाव निर्माण करणारा, त्या दोन नात्यातल्या असलेल्या अनेक श्रुतींना, अनेक पदरांना उलगडून दाखवणारा, शब्दसमूह निर्माण करणारा असा हा माऊलींचा ज्ञानाचा हा अट्टाहास आहे. तुमच्यासमोर एक एक पदर माऊली उलगडताय. बघा तुम्ही, श्रोते आणि वक्त्याचं नातं कित्येक वर्ष आपण जगतोय. अनेक लोक आपल्याला सांगतायत, अनेक आपल्या आयुष्यात येऊन गेलेले आहेत, पण नातं कसं फुलवावं, नातं कसं असावं, नातं कसं जपावं आणि माझ्याकडचा श्रोता माझ्याकडे कसा टिकून राहावा, या सगळ्या गोष्टीची रचना माऊलींनी ओव्यातून सांगितली. म्हणून मज लेकुर वाचेनी बोले, तुमचे कृपाळूपण निदिले ते चेले ऐसे की जाणवले याला. हे असं कृपाळूपण, अशी माया, अशी त्या वासरावर असलेली माया मला जाणवली म्हणून मी बोललो, म्हणून माझ्या मुखातून हे ज्ञान, हे ईश्वरी चिंतन बाहेर आलं.
हे तुमच्यामुळे आलंय, तुमच्यातल्या त्या प्रेमामुळे आलंय, माझं त्यात काही नाही. तुम्ही जर नसतं तसं प्रेम केलं तर कदाचित मी इतका सुंदर वक्ता, इतकं सुंदररित्या मी ते सांगूच शकलो नसतो. हे जे काही मी सांगितलंय ही तुमची कृपा आहे, तुमच्यामुळे हे घडतंय. एरवी चांदणी पिकवीत जा आहे चेपणी, की वाऱ्या घापत आहे वाहणी, हा हो गगनासी गवसणी घाले जे केवी वारा. चांदणे कधी घालून आपण त्यांना फुलवण्याचा, पिकवण्याचा कधी प्रयत्न करतो का? की वाऱ्याला कधी आपण वारा घालतो का? की गगनाला कधी मिठी मारतो का? ऐका पाणी गोथी वाजन लगे, नवनीती माथुला न लगे, ते लाजले व्याख्यान निगे देखून ज्या. पाण्या वोथावे न लगे, ते शब्द फार सुंदर आहे. पाण्यामध्ये असं काय टाकावं का पाणी पातळ होईल? अहो, पातळ करण्यासाठी पाणी घालतात. नवनीता माथुला, नवनीता म्हणजे दही, हे तुमचं लोणी, त्या लोणीला दह्यातून लोणी निर्माण झालंय, त्याच्यात पाणी टाकून घुसळून लोणी निर्माण झालंय. आता लोणी घुसळून काय पुन्हा लोणी निर्माण होणार आहे? त्याला घुसळलं ते जात नाही. पाणी घुसळलं जातं, दही टाकलेलं पाणी घुसळलं जातं, पण लोणी घुसळलं जात नाही. ते लाजिले व्याख्यान निघे. त्याप्रमाणे या गीतार्थाला ऐकून गीतार्थ सांगताना मी जे काही सांगतोय ना ते लाजून माघारी येते. बघा, पुन्हा एकदा सांगतो, गीतार्थ सांगणारे माऊली पेक्षा ज्ञानेश्वरी शंभर पट मोठी गीता हे मी सांगतोय, पण हे सांगणारं ज्ञान ही शंभर पट मोठी गीता मूळ गीतेच्या वरून आली आहे असंच माऊली सांगतायत. आणि ते सांगण्याचं कारण आहे, कितीही मोठी जरी ज्ञानेश्वरी असली तरीही ते सांगताना ज्ञानेश्वरी बद्दलचा सुद्धा विनम्र भाव, स्वतःबद्दलची विनम्रता आहेच आहे, पण हा ग्रंथ सुद्धा अत्यंत विनम्रपणे खूप छोटा आहे गीतार्थापुढे. वास्तविकता गीतार्थापेक्षा शंभर पट मोठी ज्ञानेश्वरी आहे. हे माऊलींना काय आपल्याला ज्यावेळेला आपण वाचतो त्यावेळेला समजतं, पण प्रश्न असा येतो, लोकांपुढे सादर करताना, श्रोत्यांपुढे सादर करताना जे मी सांगितलेलं आहे, जी माझी ज्ञानेश्वरी आहे ही अत्यंत छोटीशी आहे. गीतार्थाला ही ज्ञानेश्वरी सांगताना ते शब्द अगदी लाजेने मागे येत आहेत. मला लाज वाटते, मला थोडंसं कसं तरी होतंय, मी हे कसं सांगावं.
त्या गीतार्थाचं ज्ञानापुढे माझी ज्ञानेश्वरी खूप छोटी आहे. मी सांगतोय ते खूप लहान आहे. याचा दुसरा अर्थ असा की अफाट मोठं गीतार्थाचं ज्ञान, त्याच्यापेक्षा जर शंभर पट मोठी ज्ञानेश्वरी जर त्याचं रूप सांगितलं तर घेणारा ते घेणारच नाही. आधी गीताच समजत नाही तर शंभर पट मोठी गीता घेऊन करू काय, हा विचार. यापेक्षा माझं ज्ञान एकदम क्षुल्लक आहे, गीतार्थ खूप मोठा आहे आणि या गीतार्थाच्या पुढे मी सांगितलेलं एकदम क्षुल्लक आहे. माझ्यातला विनम्रता भाव मी सांगितलेल्या ग्रंथाला सुद्धा अगदी विनम्रपणे छोटं करतो आणि त्या श्रोत्यांना ऐकायला भाग पाडतो. हे वक्त्याचं मोठेपण, हे माऊलींचं मोठेपण आहे की तुम्ही ज्ञानेश्वरी ऐकावी यासाठी त्यांनी प्रत्यक्ष शंभरपट मोठी असणारी ही ज्ञानेश्वरी रूपी गीता अगदी विनम्रपणे छोटी केलेली आहे. आणि त्याला उपमा देताना सांगितलंय, हे गीतार्थाचं ज्ञान तेवी लाजिले व्याख्यान निघे देखोनी जया. हे लाजेने मागे निघतंय की प्रत्यक्ष गीतार्थ बघितल्यावर माझं व्याख्यान, माझं ज्ञान, ज्ञानेश्वरी मागे निघते, मागे येते. हे असो शब्द ब्रह्म जिये बाजे, शब्द मावळले या दिवान तुनिजे, तो गीतार्थ मराठीच्या बोलीजे खप पाडू काही. फार उत्तम वाक्यांमध्ये स्वतःला इतक्या टोकाचं विनम्र स्वभावाच्या अगदी शेवटला घेऊन जाणारे माऊली, ज्या ठिकाणी शब्द ब्रह्म हा बाजेवर निसतो, शब्द मावळले या निवांतू निजे, शब्द तिथे संपतात. शब्दांना सुद्धा तो गीतार्थ सांगता येत नाही. तो गीतार्थ मी मराठी भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे संस्कृत भाषेमध्ये असलेले प्रत्यक्ष शब्द ब्रह्म असलेले शब्द हे बाजेवर निसतात, त्यांना गीतार्थ सांगता येत नाही. तो शब्द तिथे संपतात, त्यांना शब्दांना शब्दांतून नवीन शब्द निर्माण करता येत नाही, तिथे गीतार्थ सांगता येत नाही. असा गीतार्थ मी मराठीतून सांगण्याचा प्रयत्न करतोय. हे माझी हिंमत, हे शक्य आहे का? हे मला शक्य आहे का? पण मला का शक्य आहे याचं उत्तर लगेच माऊलींनी दिले. पर्यायसिया मज धिंसा तो पुढतीची आई एकी आशा, जे धिटीवा करुणे भवादृशा पर्यंताया हो. तुमच्यासारखे तुमच्यासारखे भगवंत रूपी प्रत्यक्ष श्रोते समोर आहेत, म्हणून मला हे धाडस करण्याचं मनामध्ये येतंय आणि हे मी धाडस करतोय. ही तुमच्या पुढे ही एक आशा आहे की तो गीतार्थ माझ्या मनातून सांगावा अशी माझ्या मनात इच्छा निर्माण, आशा, धाडस निर्माण होतंय ते तुमच्यामुळे. जे धीटिवा करुणी भवादृशा, हे जे काही आहे तुमच्यासारख्यांचं मन, तुमच्यासारख्यांचं प्रेम, तुमच्यासारख्यांच्याकडून वाहवा, तुमच्यासारख्यांकडून आशीर्वाद प्राप्त व्हावे म्हणून हे मी धाडस करतोय. हा गीतार्थ सांगण्याचं तुमच्या पुढे मी हिंमत दाखवतोय, नाहीतर मला हे शक्यच नाही हो. तुमच्यामुळे, सातत्याने श्रोत्यांमुळे, तुमच्यामुळे, तुमच्यासाठी, तुम्ही मला श्रोता पण दिल्यामुळे मी वक्ता झालो आहे. तुम्ही जर श्रोते नसतात तर मी कुणाला सांगेन. ही जी काही विनम्रता इथे आणलेली आहे ही या तेहतीस ओव्यांमध्ये माऊलींनी अनुबंध निर्माण करताना प्रत्येक श्रोतेपणाचा एक एक पदर उलगडत उलगडत त्यांची सायुज्यता, त्यांची योग्यता, त्यांची सलोकता, त्यांच्यात सलोखा निर्माण करून, त्यांच्या समीपता, त्यांच्या सलगी निर्माण करून आणि स्वरूपता म्हणजे मी आणि तुम्ही एकच आहोत, तुमचाच मी मुलगा आहे, ही स्वरूपता निर्माण करून ज्ञान देणं. किती सुंदर रचना आहेत बघा. फार कल्पने पलीकडचा विषय आहे हा विषय. जेवढा तुम्ही रंगवाल, जेवढा तुम्ही खोलात जाऊन याचं चिंतन कराल, तेवढी तुम्हाला या एक एक श्रोते आणि वक्त्याच्या असलेल्या नात्यांचे अनुबंध उलगडायला मजा येईल. हा भावबंधाचा भाग आहे. आजचं प्रवचन महाराज तुर्तास इथेच थांबवतो. पुढच्या प्रवचनात या उरलेल्या ओव्यांचा आणि या तेहतीस ओव्यांचा शेवटचा टप्पा आपण बघणार आहोत आणि त्याच्यानंतर पुन्हा आपला गीताज्ञान म्हणजे ज्ञानाकडे भगवान श्रीकृष्णांचं जे वचन आहे त्या अध्यायाकडे सुरुवात होईल. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.